नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला रक्षाबंधन विशेष ओल्या नारळाची बर्फी बनवून दाखवणार आहे. तर घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही बर्फी बनवून तयार होते. एकदम मौसूद अशी ही पेढ्यासारखी बनवून तयार होते. तर इथे मी बर्फी बनवताना खवा मिल्क पावडरचा वापर केलेला नाही व वडीचे मिश्रण तयार झाले की नाही हे ओळखण्यासाठी खास ट्रिक सांगितले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी बर्फी बनवण्यासाठी ओल्या नारळाचे या पद्धतीने छोटे काप करून घेतले आहेत. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काप मोजून घेऊयात. तर जेवढे ओला नारळ असेल त्याची निम्मी इथे मी साखर वापरणार आहे. तर इथे दीड कप ओल्या नारळाचे काप आहे, तर पाऊण कप आपल्याला इथे साखर वापरायची आहे. हे सर्व मी मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहे. इथे मी दीड कप कापसाठी पाऊण कप साखर घालत आहे व नंतर अर्धा कप दूध वापरले आहे. साई साईसकट मी हे दूध घेतले आहे. तुम्हाला जर बर्फी जास्त दिवस टिकवायची असेल तर मिल्क पावडर देखील वापरू शकता. हे मिक्सरला एकदम बारीक असं फिरवून घेतलं आहे. नंतर इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात हे मिस मिश्रण घातलं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे व सतत हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच हलवत राहायचं आहे. गॅस फुल ठेवला तर बर्फी आपली लालसर होऊ शकते. सुरुवातीला इथे मिश्रणाला साखरेमुळे पाणी सुटते व नंतर या पद्धतीने पाहू शकता घट्ट होत आहे. गॅस अजिबात फुल ठेवायचा नाही. आता मी वडीचे मिश्रण झाले की नाही यासाठी खास टिप्स सांगणार आहे. तर या पद्धतीने मिश्रणाची गोळी होत आहे का ते पाहायचं आहे. जर गोळी होत असेल तर आपली वडीसाठी मिश्रण तयार आहे असे ओळखावे. आणि दुसरी टीप म्हणजे सर्व मिश्रण एका जागी जर होत असेल तर समजावे बर्फी बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. तर पाहू शकता इथे गोळी होत आहे. आणि तिसरी ट्रिक म्हणजे या पद्धतीने चमचा आपल्याला उभा करून पाहायचा आहे. जर उभा राहत असेल तर समजावे मिश्रण आपले तयार आहे. जसे आपण पुरणपोळी बनवताना देखील पाहतो चमचा उभा करून त्या पद्धतीने. तर पाहू शकता मिश्रण आपले इथे तयार आहे. इथे ताटाला मी अगोदरच तूप लावून ठेवले होते, त्याच्यात मिश्रण टाकून या पद्धतीने मी इथे सेट करून घेतला आहे. वाटी किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने तुम्ही या पद्धतीने करायचं आहे व चाकूच्या साहाय्याने लगेचच आपल्याला वडी मार्क करून घ्यायची आहे. इथे मी मार्क करून घेतला आहे व नंतर थंड झाल्यानंतर पाहू शकता चाकूच्या साहाय्याने लगेचच वडी आपली व्यवस्थित निघत आहे. तर या पद्धतीने इथे मी सर्व वड्या काढून घेत आहे. तर सुरू पहिल्यांदा जरी तुम्ही या पद्धतीने नारळाची वडी बनवत असाल तर सुरू पहिल्यांदासुद्धा एकदम परफेक्ट अशी बनवून तयार होते, एकदम सोपी आहे. तर पाहू शकता एकदम व्यवस्थित आपली ही नारळाची वडी किंवा बर्फी बनवून तयार आहे. तर या ब या रक्षाबंधनला तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की नारळाची बर्फी करून पहा. बाहेरची विकतची बर्फी खाण्यापेक्षा या पद्धतीने नक्की ट्राय करा व व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.